गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
तुम्ही आल्याबद्दल आणि आमचा घरच्यांचा गणपतीचा एवढा मोठा आम्हाला बोलण्याची संधी दिली युट्यूबवर, त्याबद्दल धन्यवाद तुमचे. नमस्कार.
स्वागत आहे तुमचं Suvarna Bhoir Aagri Recipe and Vlogsमध्ये. तर आज आपण बघणार आहोत घरोघरी गणपती. लाडली आगरी पाड्यामध्ये घरोघरी गणपती असतात आणि गौरी गणपती खूप असतात आणि गौरी गणपती उद्या लास्ट दिवस आहे आणि सर्व गणपती जाणार. आणि हे सण मी दरवर्षी टिपते, सगळ्या घरोघरी जाऊन गणपतीची शूट घेते, कारण ते एक आपल्याकडे आठवण राहते. घरोघरी गणपती असतात आणि ते गणपतीचे आठवण आपल्याजवळ असते आणि सर्वांना ते दरवर्षी आपल्याला बघायला मिळतात माझ्या ब्लॉगद्वारे, म्हणून मी हा शूट दरवर्षी करते. जर हा तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर नक्की मला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि अजूनही काही गोष्टी आहेत, गौरी गणपती जागरण होतो आमच्याकडे, खूप एन्जॉय केला जातो. आमचा एक गाव एक संस्कृती आहे, सगळीकडे एका पद्धतीने सगळं कार्य होत असतात, सगळे फंक्शन होत असतात, ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तुम्हाला जर हे सगळं आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती, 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी गौरी माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
जय. मोरया, मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उंदीर मामा की पुढल्या वर्षी. नको नको. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गौरी माते की गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
गौरी माते की
जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी.
येऊ राहेर ग का ग लाविला.
भावाला भेटता उशीर झाला, भावाला भेटता उशीर झाला.
भावाला भेटता उशीर झाला, भावाला भेटता उशीर झाला.
येऊडा येल गौरी का गोलविला, येऊडा येल गौरी का गोलविला.
गणपती बाप्पा मंगल गणपती बाप्पा, गौरी माते की, गौरी माते की, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मोरया, मोरया, गजानन महाराज की जय. मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानन महाराज की जय. बजरंग बली की.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, वर्षी लवकर या.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी.
मोरया, मोरया,
पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, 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 पुढल्या वर्षी.
मोरया, मोरया, लवकर या. गजानन महाराज की
जय. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती,
मंगल मूर्ती गजानन महाराज की, शंकर कन्या की, गौरी माते की.
मोरया,
मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
लवकर या.
गजानन महाराज की शंकर मैया की रामकृष्ण हरी.
जय. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
ये उंदीर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. मंगल मूर्ती मोरया. पुढल्या वर्षी लवकर या. तरी आता आपण जय. 5 दिवसाचे आहेत ना आपले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
बोल गजानन महाराज की उंदीर मामा की
जय. जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. गजानन महाराज की. बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की.
मोरया. मोरया. जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी. गजानन महाराज की
लाडू मोदक
घेऊन या.
उंदीर मामा
जय बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की मंगल मूर्ती गजानन महाराज की.
हा आमचा घरत कुटुंबातला गणपती आहे आणि आज आम्ही पिक्चर पण काढलेला आहे घरत गणपती. तुम्ही सगळ्यांनी तो थिएटरला जाऊन बघा अशी मी सगळ्यांना अपेक्षा करते. हा. आणि हे आमचं वाडवडिलांपासून गणपती आम्ही एकत्रच आहे. आम्ही असं काय वेगळं नाही आणत आहे. भाऊ बहीण सगळे एकत्र आमचं कुटुंब यायचं आणि आमची दरवर्षी हीच मूर्ती असते. आम्ही मूर्ती पण चेंज करत नाही. वाडवडिलांपासून आमचे देता घेता पेटा घरतांचा गणपती. गणपती बाप्पा
मोरया. मंगल मूर्ती गजानन महाराज की. पुढल्या वर्षी
गणपती चालले
गावाला.
धन्यवाद सुवर्णा, तुम्ही आल्याबद्दल आणि आमच्या घरतांचा गणपतीचा एवढा मोठा आम्हाला बोलण्याची संधी दिली युट्यूबवर, त्याबद्दल धन्यवाद तुमचे. नमस्कार.
आम्ही आता एक फेर घेऊ. अशा भरल्या नद्या पडला पाऊस, अशा भरल्या नद्या भरलेल्या नदीवरी गौरा एकली उभी, भरलेल्या नदीवर गौरा एकली उभी, आईन पाहिली लेक एकली उभी, पडला पाऊस अशा भरल्या नद्या पडला पाऊस, अशा भरल्या नद्या पडला पाऊस,
गौरा एकली उभी,
भरलेल्या नदीवरी गौरा एकली उभी, एकली उभी, बाबान पाहिली लेक एकली
नाही रे नाही
बाबा संग शंकर मुरारी,
नाही रे नाही बाबा संग शंकर मुरारी, पडला पाऊस अशा भरल्या नद्या, पडला पाऊस अशा भरल्या, पडला पाऊस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गजानन महाराज की जय.
मसाले कुठं? मसाले कुठं?
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारान बंधाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवान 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 सुपली. अशी दाखवली चंद्रा येलू खेळूनी गाणी, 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 अशी दाखवली चंद्रा येलू खेळूनी गाणी. सुपली उडाली रे सुपली उडाली, कलम खांद्या अडकली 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 सुपली उडाली.
फोटो काढू पदरावर.
पदरा कुठे आहे?
पदर गेले.
बोल ना आता, आम्ही दोघी बहिणी.
आम्ही दोघी बहिणी ना.
अरे कुठे येते? अर्धवट येते.
अहो पटकन हसा, थोडे मागे सरा.
अरे थोडे मागे सरा.
धनी मला बाजारी न्याल काय बोला, धनी मला बाजारी न्याल काय बोला, धनी मला बाजारी न्याल काय बोला, धनी मला बाजारी न्याल काय बोला. धनी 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 धनी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की.
दरवर्षाप्रमाणे आम्ही सगळ्या इथे इको फ्रेंडली बाप्पासारखा आम्ही इको फ्रेंडली डेकोरेशन तयार केलेलं आहे.
हा.
इथे आपल्या हनुमानच्या मंदिराला एक वर्ष झालेली आहे. त्याच समय आपण एक वर्षापूर्वी हनुमान मंदिर तयार केलेलं आहे. आणि ह्यावेळेस आगरीपाड्यांनी पहिल्यांदा 8 थर कडक मारले आहे, म्हणून 8 थरची सलामी पण दिलेली आहे. एक एक गोष्ट बॅनरवरती पण लक्ष दिलेलं आहे. इनफॅक्ट आपला बाप्पा पण इको फ्रेंडली आणि डेकोरेशन पण इको फ्रेंडली. तुम्ही एक एक बघणार आतमध्ये पण एक एक छोट्या ज्या गोष्टीवरती वर्क केलं, बॅनर सगळ्या ह्याच्यावरती आपण वर्क केलेलं आहे. एक एक आपले शंकर बाबाचं मंदिर, माणसं बसलेले आहेत हांडी बघत,
हा.
सगळं इथे हे केलेलं आहे. हे आपले C Pawanputra C wing, B wing, A wing,
Narli Agripada.
Narli Agripada.
हा पूर्ण जो देखावा जो केलेला आहे त्या दादानी, हा त्यांनी स्वतःहून केलेला आहे. लहानच आहे, जास्त मोठा नाही आहे.
आणि माझा भाव अजून
हा, पण त्याची आयडिया दरवर्षी तुम्ही बघाल माझ्या ब्लॉगमध्ये, ते सगळ्यामध्ये युनिक आयडिया असतात. आणि ह्या वर्षी त्यांनी जो देखावा केलेला आहे हा पूर्ण आमचा आगरीपाडा आहे, जो आगरीपाडा गाव आहे तो पूर्ण ह्यांनी त्या एका ह्याच्यामध्ये रेखाटलेला आहे आणि खूप छान प्रकारे त्यांनी ते सादर पण केलेलं आहे डेकोरेशन. तर तुम्हाला आवडेलच हा नक्की. जो त्यांनी हे केलं, किती दिवस लागले तुला सगळं हे बनवून?
2 दिवस, 2 रात्रामध्ये.
2 दिवसात? हा, मस्त छान केलं डेकोरेशन. आणि त्याचा आणि त्याच्या भावाची मेहनत असते. आयडिया कोणाची असते ह्याच्यामध्ये?
दोघांची असते.
दोघांची असते. आणि छान अशी आयडिया करून दोघंजण विचार एकत्र करून त्यांचा देखावा मांडत असतात दरवर्षी गणपतीसाठी. आणि हा पण देखावा एकदम की तुमची मुलं एवढे सुंदरपणे गणपतीचा देखावा कर.
कसं वाटतं तुम्हाला? खूप खूप आनंद होते की त्यांचं अचानक करतात, म्हणजे हे नाही करत, त्यांना जे काय असेल ते आयडियानी करतात आणि खूप आवडीने करतात.
हा, आणि एक एक गोष्ट जी आगरीपाड्यातली आहे ती सगळी त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेली
पण नाही,
आम्ही एक एक
आहे.
किती प्रसन्न
हनुमान चालीसा पण त्याच्यात, हनुमान चालीसा पण बारके जशी आपण हरिपाठाला बसत मंदिराच्या आतमध्ये माणसं ते पण दाखवलेलं आहे आम्ही.
हा हा हा, एक एक गोष्ट त्यांनी निरखून त्याच्यात बनवलेलं आहे.
म्हणजे एक एक गोष्टी, म्हणजे
आणि हे जे बस बघायला उभे केलेत का हे लेडीज सगळ्या आहेत गोविंदा?
हे लेडीज उभे केले आणि हे मम्मीने बनवलेले आहे.
अच्छा, हे मम्मीचे.
हे हंडी मम्मीने बनवलेले आहे.
हा हा, मस्त. सगळे घरातच काय कारागीर आहेत मग. <laughs> छान बनवलंय.
मुलांना खूप आवड की स्वतः हाताने बनवायचं अशी त्यांची
हा, नाही, खूप. हा, नाही.
आमची एकच थीम असते की इको फ्रेंडली बनवायचं, इको फ्रेंडली डेकोरेशन करायचं, कारण की आपलं प्रदूषण व्हायला नको म्हणून.
ते तर आहे.
निसर्गाला आपला चांगला ठेवायसाठी आपण इको फ्रेंडली बाप्पा आणायचा, इको फ्रेंडली डेकोरेशन करायचं.
आणि तुम्ही इथे बघू शकता ना, सीविंगच्या पुढे जी तुळस असते, ती तुळस पण मांडलेली आहे.
तुळस असते.
तो जिना आहे, तो जिना पण तसाच केलेला आहे त्यांनी. आणि इथे गाडी जशा थांबलेल्या असतात, लावलेल्या, त्या गाड्या पण त्यांनी तिथे दाखवलेल्या आहेत. बी विंगचा गेट आतमध्ये आहे, तर ते बी विंगचा गेट आतमध्ये आहे आणि ए विंगचा गेट आतमध्ये, तो आतमध्ये दाखवलेला आहे. तसंच म्हणजे सेम टू सेम केलेला आहे.
त्र्यंबकेश्वर.
आणि हा त्र्यंबकेश्वर मंदिर आहे बी विंगच्या पुढे, तो बी विंगच्या पुढे तो त्र्यंबकेश्वर मंदिर पण आहे. छान एकदम.
धन्यवाद.
मस्त डोकं खूप छान आहे.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. थांब ना, इथं उभे राहा. मामा या ना.
आणि तो घरात नाहीये बारका.
हा, दरवर्षी मला नाही भेटत तो, मी त्याला बघितलंच नाही. हा.
कसं काय येऊ, दोघांनी खूप मेहनत केली बारक्याने, बापरे, नाईट दोन नाईट मारले, एवढं हे केलं दोघांनी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की पुढल्या वर्षी लाडू मोदक या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या. लवकर या. घेऊन या.
म्हणजे झोपडी टाईप थीम ठेवली आहे ती. म्हणजे मी मोबाईलवरती बघितली होती, पण ती मोबाईलमधली अलग होती, पण मी माझ्या पद्धतीने जशी जाग्याच्या प्रमाणे मी ती बनवली.
किती दिवस लागले तुम्हाला हे सगळं डेकोरेशन?
मी या 3 दिवसामध्ये बनवला की माझा स्वतःचा बँजोचा हे असतो, त्यामुळे मला टाइम भेटत नाही. तर मी टाइम काढून रात्रीचा वगैरे, म्हणजे टाइम जसा भेटेल त्या टाइम करून टाइम काढून त्याच्यामध्ये बनवायचं.
अच्छा, छान आहे थीम ह्या वर्षी.
Thank you.
आपले रामलाला आहे तसे.
हा, तेच.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गजानन महाराज की
मोरया. मोरया. जय. पुढल्या वर्षी. आता गणपती बाप्पा आज निघणार आहेत, त्यासाठी गणपतीची तयारी चालू आहे. इकडे मोदक बनवत आहेत वहिनी आणि आई बनवत आहेत तिथे मोदक बसून. तर मोदकांची तयारी चालू आहे. आणि आता गणपती आज किती वाजता निघणार आहे?
5, 5:30.
5, 5:30. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
इथे हा डेकोरेशन केला आहे, हा पूर्ण जुहू कोळी जुहूचा केलेला आहे. आकाश पाळण्यापासून सगळं आहे, जो नारळाची झाडं वगैरे आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा बसले वाळूमध्ये. छान असा देखावा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढल्या वर्षी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पुढल्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गौरी माते की.
जय.
डेकोरेशन बघा किती सुंदर आहे. देवीचं रूप आहे आणि या काकांनीच केलेलं आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ही आयडिया कशी सुचली तुम्हाला?
मुलांनी सुचवलं.
अच्छा, किती दिवस लागले डेकोरेशन करायला तुम्हाला?
4 दिवस.
4 दिवस. छान केलं डेकोरेशन.
ही कोलकाताची देवी आहे आणि आम्ही मानतो हिला, तर त्याच्यामुळे आम्ही हे केलं.
हा. अच्छा. अच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. 10 वाजल्यापासून मी निघाले नको. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. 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 गणपती आता सर्व निघाले. गणपती बाप्पा पुढल्या वर्षी. घरोघरी गौरी गणपती असतात. आता सगळे गणपती एक एक करून निघतायत. तुम्ही बघू शकता सगळेजण गणपती आपापले घेऊन चाललेले आहेत.
गजानन महाराज की मोरया.
सगळ्यांचे गणपती निघाले. आम्हाला सुरुवात झालेली आहे. गणपती बाप्पा आपले सर्व निघालेले आहेत आगरीपाड्यातले आणि पाऊस पण सुरुवात झालेली आहे आणि गणपती सर्वांचे खाली यायची सुरुवात झालेली आहे आणि अर्धे वाजत गाजत तर अर्धे हातगाडीवर चालले. मोरया. मोरया. मोरया.
हे बघ, ही आधी मी बोललो पोराचं लग्न कर. तुझी गाण्याची पण आठवण राहत नाही. ही कॉलेज आहे, बघू दे.
मोरया. मोरया. लवकर या. गणपतीचा जय जयकार. गणपती बाप्पा.